आनंदी मनाच्या आनंदी लहरी भिनल्या असं म्हणतात. आनंदी मनाच्या आनंदी लहरी भिनल्या असं म्हणतात. स्वागत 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 आपले पाचवीच्या परिपाठात. आज दिनांक नऊ जुलै दोन हजार पंचवीस जिल्हा परिषद कन्या प्राथमिक शाळा मातोळा येथे इयत्ता पाचवीच्या विद्यार्थिनी परिपाठ सादर करत आहोत. प्रार्थना. प्रार्थना म्हणजे आत्म्याची हाक. प्रार्थना म्हणजे विश्वासाचं प्रतीक. प्रार्थना म्हणजे केवळ मागणं नसतं, तर ती असते कृतज्ञता. चला तर मग कृतज्ञतेने भरलेली प्रार्थना म्हणूया. एक साथ प्रार्थना गीत के लिए तैयार होंगे, तैयार हो. एक साथ प्रार्थना गीत शुरू करेंगे, शुरू करो.
करते हैं हम शुरू आज का काम प्रभु. गुरों का सत्कार कभी ना भूले हम, इतना बने महान गगन को छू ले हम. हाँ, इतना बने महान गगन को छू ले हम.
असेल सुद्धा अवघड वाट, अवतीभोवती तंग घनघाट, आमचा सुविचार दाखवेल पाऊल वाट. आजचा सुंदर सुविचार घेऊन येईल मयुरी.
आजचा सुविचार. प्राप्तीच्या आनंदापेक्षा प्रयत्नांचा आनंद अधिक असतो. कोणतीही गोष्ट आपल्याला सहज मिळत नाही. ती मिळवण्यासाठी आपल्याला प्रयत्न करावे लागतात, घाम गाळावा लागतो आणि अशा प्रयत्नानंतर आपल्याला एखादी गोष्ट मिळते तेव्हा त्याचे वेगळे समाधान आपल्याला मिळते. एखादी गोष्ट मिळाल्यानंतरच खरा आनंद मिळतो असे आपल्याला वाटते, पण खरा आनंद हा प्रयत्नामध्ये असतो. कारण प्रयत्न आपल्याला आतून मजबूत बनवतात, अधिक आनंद देतात आणि खूप काही शिकवतात. म्हणून प्राप्तीच्या आनंदापेक्षा प्रयत्नांचा आनंद अधिक आहे असे म्हणतात.
गोष्ट म्हणजे गोष्ट म्हणजे गोष्ट असते, साऱ्या जीवनाचं सार त्यामध्येच असते. अशीच एक सुंदर बोधकथा घेऊन येईल सारिका.
गोष्टीचे नाव आहे पक्षी आणि लाकूडतोड्या. एका घनदाट जंगलात एक वृद्ध आणि एक अनुभवी लाकूडतोडा राहत होता. तो दररोज सकाळी कुऱ्हाड घेऊन जंगलात जायचा. तो एके दिवशी पाहतो की एक लहान पक्षी जखमी जखमी अवस्थेत पडलेला आहे. त्याचे पंख तुटलेले आहेत. मग लाकूडतोड्या त्याला उचलतो. त्या चिमुरड्या पक्ष चिमुरड्या पक्षाला हळूच उचलतो व झोपडीत नेतो त्याच्या आणि त्याची जखम साफ करतो व त्याला औषधी वनस्पतीने लेप लावतो. तो काही दिवसांनी त्याला दाना पाणी घालतो आणि काही दिवसांनी पक्षाचे पंख जुळतात व तो आकाशात उडायला तयार होतो. मग मग तो लाकूडतोड्या त्या पक्षाला घेतो व आकाशात आकाशात उडवतो. ते खूप मोठे वादळ वादळ येते. त्यामुळे तो लाकूड तोड्याही वादळामध्ये अडकतो व तो एका खड्ड्यामध्ये पडतो. मग तो मदतीसाठी खूप ओरडतो, पण वादळाच्या आवाजामुळे त्याला कुठेच त्याचे आवाज त्याचे आवाज दबून जाते. मग तो पक्षी एक दोरी घेऊन येतो व तो लाकूड तोड्याच्या दिशेने टाकतो. मग तो लाकूड तोड्या त्या पक्ष पक्षाच्या दोरीला असे पकड पकडून तो पकडून तो वर येतो आणि तेव्हा लाकूड तोड्याला वाटते की आपण आपण चुकीचे होते, आपल्याला वाटलं आता हा पक्षी कधीच येणार नाही. गोष्टीचे तात्पर्य, तुम्ही केलेली छोटीशी मदत व चांगुलपणा त्याची परतफेड कधी ना कधी नक्कीच होते. निसर्गाचा नियम आहे, जो देतो त्याला नक्कीच मिळते.
आजच्या दिवसाचे महत्व दिनविशेषाच्या स्वरूपात घेऊन येईल अनुराधा.
नमस्कार, मी अनुराधा बुरे. सादर आहे आजचा दिनविशेष. नऊ जुलै एकोणीसशे एकावन्न भारताची पहिली पंचवार्षिक योजना प्रसिद्ध करण्यात आली.
पूर्व, पश्चिम, दक्षिण व उत्तर या चारही दिशातील महत्त्वपूर्ण घडामोडी सादर करेल मी स्वतः. नमस्कार, मी विराली. आज दिनांक नऊ जुलै दोन हजार पंचवीस. सादर आहेत आजच्या ठळक बातम्या. कर्नाक पुलाचे नाव आता सिंदूर. मुख्यमंत्र्यांच्या हस्ते उद्या लोकार्पण. आजची प्रश्नमंजुषा घेऊन येईल अंकिता.
पहिली व दुसरीसाठी फळांचा राजा कोण? आरोही. बरोबर. सूर्याच्या सर्वात जवळचा ग्रह कोणता? शिवकन्या. बरोबर.
आजचा पाढा घेऊन येईल पूनम.
नऊ एक नऊ, नऊ दुने अठरा, नऊ त्रिक सत्तावीस, नऊ चौक छत्तीस, नऊ पंच पंचेचाळीस, नवी सक्की चोपन्न, नवा सत्तर त्रेसष्ट, नऊ आठ बहात्तर, नऊ नऊ एक्क्याऐंशी, नऊ दहा नव्वद.